आज न्यू डायमंड पब्लिक स्कूल Shevgaon तर दुसऱ्या वर्षात या ठिकाणी पंधरा ऑगस्ट एक दोन हजार एकोणऐंशीवा वर्धापन दिवस, हा स्वातंत्र्य दिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. खरं तर आपल्या देशाला आज एकोणऐंशी वर्ष स्वातंत्र्य मिळून पूर्ण झालेले आहे आणि ऐंशीव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. ज्यावेळेस आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं त्यावेळेस अण्णाभाऊ साठे यांनी मुंबई येथे महामोर्चा केला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की ये आज़ादी झूठी है, देश की जनता भूखी आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की आपल्याला स्वातंत्र्य मिळूनही आज आपण पारतंत्र्यासारखं वागत आपल्यावर अन्याय अत्याचार होत आहे. आज खरं सांगायचं तात्पर्य असं आहे की हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेव्हा परमेश्वराकडे प्रार्थना करत होते त्यावेळेस गारे हिरामध्ये दोन देवदूत आले आणि त्यांनी सांगितलं, इकरा, पढो, म्हणजे वाचा. ते म्हटले मला वाचता येत नाही, परंतु त्यावेळेस त्यांना देवदूतांनी सर्व अखंड कुराण हे वाचून दाखवलं आणि त्यांनी ते आत्मसात केलं. अशीच काही परिस्थिती पूर्ण जगामध्ये आहे. जोपर्यंत आपण शिक्षण घेत नाही तोपर्यंत आपण आपला समाज सुधारू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो महामंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्याचं त्यातील पहिला मूलमंत्र हा शिक्षण आहे. खरं तर समाजामध्ये जनजागृती होणं, समाजातील जे छोटे मोठे गट आहेत त्यांनी शिक्षित होणं, असा एक महाध्यास आमच्या शेवगावचे सामाजिक कार्यकर्ते श्रद्धेय माननीय तय्यबभाई पटेल यांनी असा काही ठाम निर्णय घेतला मागच्या वर्षी. आज दुसऱ्या वर्षी त्या शिक्षण संस्थेसाठी डायमंड पब्लिक स्कूल याचा या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमानिमित्त आपण या ठिकाणी जे सर्व उपस्थित आहात त्याचे सर्व समाज बांधवांना भारतीय स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि ही शाळा अतिशय प्रगती करो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी मला दोन शब्द बोलायची जी संधी दिली त्याबद्दल आयोजक, नियोजक, शिक्षणाचे जे कर्मचारी आहे त्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.